शिर्डी शहरातील पिंपळवाडी रोडवर असलेल्या साईनाथ मंगल कार्यालय येथे साई संस्थांचे लाडू प्रसाद विक्री काउंटर पुन्हा एकदा सुरू करण्यात आल्यानं साईभक्त आणि व्यावसायिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेषतः साई कॉम्प्लेक्स दुकानदारांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून नूतन दर्शनरांग इमारत उभी राहिल्यानंतर 16 गुंठे शेजारील गेटमधून सुरू असलेली दर्शनरांग बंद करण्यात आली. तेव्हापासून व्यवसायाची परिस्थिती दयनीय झाली होती. अनेकदा याबाबत स्थानिक पातळीवर दुकानदारांनी मिळून प्रयत्न केला, मात्र परिस्थिती जैसे ते राहिली. त्यामुळे शिर्डीत गर्दी कमी झाल्यानं अक्षरशः दुकानचे भाडेसुद्धा सुटणं या दुकानदारांचं मुश्किल झालं होतं. अनेकांना दुकान सोडण्याची वेळ आली. याबाबत काही उपाययोजना कराव्यात म्हणून युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे व्यथा मांडून साई कॉम्प्लेक्स समोर एक लाडू काउंटर पूर्ववत सुरू करून सशुल्क पास काउंटर सुरू करावे अशी मागणी करण्यात आली होती. सदर मागणी सुजय विखे यांनी तात्काळ संस्थान प्रशासनाला सांगत मान्य करत लाडू काउंटर सुरू केलं आहे. तसेच लवकरच सशुल्क पासचं काउंटर देखील सुरू होणार असल्याचं आश्वासन दुकानदारांना दिलंय. त्यामुळे साई कॉम्प्लेक्समधील दुकानदारांनी आनंद व्यक्त करत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. याचबरोबर दुकानाचे भाडे कमी करून सशुल्क दर्शन पास काउंटर आणि 2 नंबर गेट सुरू करण्याच्या मागण्या अद्याप प्रलंबित असून त्यावरही लवकरच तोडगा काढणार असल्याचं आश्वासन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिलं असल्याचं येथील दुकानदारांनी सांगितलं. तसेच दिलेला शब्द पाळणारे डॉक्टर सुजय विखे पाटील हे असून त्यांचा आम्हाला अभिमान असल्याचं म्हटलं.
मी सर्वप्रथम माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, सुजय दादा विखे पाटील यांचे खूप खूप आभार मानतो. कारण की आम्ही जो त्यांना प्रश्न सांगितलेला होता ती लाडू काउंटरचा आणि पेड पासचा, ॲक्च्युली लाडू काउंटर चालू झालं कालपासनं, त्याबद्दल आम्ही दादांचे खूप खूप आभारी आहे.
तर लाडू काउंटर
आणि पेड पास 2 दिवसात चालू होईल असं आम्हाला सांगितलं बा.
आणि पेड
की भयानक अडचण झालेली होती का व्यवसाय चालतच नव्हता, म्हणजे ॲक्च्युली भाडंसुद्धा सुटत नव्हते आणि भाडं आज पण नाही सुटत आहे. पण लाडू काउंटर इकडं आल्यामुळं कमीत कमी भक्त इकडे येतील, नाही काही तर दुकानाचा रेंट तरी सुटेल आमचा.
दर्शन रांगेचं काय प्रॉब्लेम?
राईनी इथनं तिकडं गेल्यावरती दर्शन लाईन इकडं भक्त येण्याचं पूर्ण ओस पडलेलं होतं, इकडं भक्तच येत नाही आहे. ही साईट पूर्णपणे शांत झालेली होती. आता कमीत कमी ते लाडू काउंटर पुन्हा चालू केलं आहे, तर त्याच्यामुळं 2-4 भक्त तरी आमच्याकडे येतील आणि त्याच्यावरती आमचा उदरनिर्वाह काहीतरी चालेल.
दिवसापासून दर्शन लाईन नव्याने पूर्ववत झाल्यापासून साई कॉम्प्लेक्स आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील व्यापारी संकुल या ठिकाणी गर्दी जवळपास ओस पडली होती. त्या अनुषंगाने आम्ही सर्व दुकानदार मिळून एक बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की आपण सुजयदादांना या ठिकाणी बोलून आपल्या समस्या या ठिकाणी मांडायच्या आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी सुजयदादांना बोलवून आमच्या समस्या त्यांना सांगितल्या. त्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की एका महिन्यात आपण ह्या सर्व समस्या आपण मार्गी लावू. त्या अनुषंगाने त्याच्यानंतर त्यांच्याकडे आम्ही प्रमुख मागण्या आमच्या ठेवल्या होत्या की या ठिकाणी दादा लाडू काउंटर साईनाथ मंगल कार्यालय या ठिकाणी चालू झालं पाहिजे. त्याच प्रकारे पेड पेड पास दर्शनाचं एक युनिट म्हणजे पेड पासचं काउंटर या ठिकाणी एक चालू झालं पाहिजे आणि 2 नंबर गेट म्हणजेच जे पूर्ववत 16 गुंठ्याच्या शेजारी जे पहिले गेट चालू होतं ते दर्शन लाईन ती चालू झाली पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या. तर त्या मागण्यांवरून आज काल दुपारी या ठिकाणी लाडू काउंटर या ठिकाणी सुरू झालं. त्याबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत. पण आमच्या अजून 2 मागण्या आहेत की या ठिकाणी पेड पास युनिट आणि लाडू पेड पास युनिट आणि गेट नंबर 2 हे चालू झालं पाहिजे. तर त्या अनुषंगाने माझं काल त्यांच्याशी बोलणं झालं. त्याच्यानंतर ते लाडू काउंटर त्या ठिकाणी सुरू झालं आणि त्यांनी मला आश्वासन दिलं आहे सर्व दुकानदारांना पण की येत्या 2-4 दिवसात पेड पास युनिट त्या ठिकाणी आपण चालू करणार आहोत. त्याबद्दल मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार मानतो, कारण की आम्ही आमच्या ज्या व्यथा आहे त्या त्यांच्याकडे मांडल्या तर त्यांनी त्याच्यावर लगेच ॲक्शन घेऊन आज या ठिकाणी आमच्यासाठी जे त्यांनी लाडू काउंटर आणि पेड पास युनिटचं काउंटर या ठिकाणी जे चालू करणार आहोत त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या अजून 2-3 मागण्या आहे की दुकानाचे जे भाडे ते भाडेवाढ आपण जवळपास भाडेपट्टी वाढलेली आहे, तर त्याबाबत पण आमचं काल त्यांच्याशी बोलणं झालं. तर त्यासाठी ते शिर्डी नगर पंचायत या ठिकाणी आमची आणि CO साहेबांची लवकरच बैठक घेऊन त्याच्यावर पण तोडगा काढणार आहे असं त्यांनी आम्हाला काल आश्वासित केलं. आणि आज आम्हाला ह्या गोष्टीचा एक प्रत्यय आला आहे का दिलेला शब्द हे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे पूर्णच करतात. त्यामुळं आम्हाला सर्व दुकानदारांना त्यांचा मनापासून अभिमान आहे.
प्रथम आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांचे आभार. त्यांनी काल त्यांना निवेदन दिलं आणि आज लाडू काउंटर चालू झालं. त्याचबरोबर आणखी साई कॉम्प्लेक्स दुकानदारांच्या आणखी 2 मागण्या आहे. इथं भरपूर जागा असल्यामुळे इथं पेड पास काउंटर तसेच दर्शन लाईन पूर्वी ज्याप्रमाणे 2 नंबर गेटने चालू होती त्याप्रमाणे 16 गुंठे शेजारील 2 नंबर गेटने चालू करावी ही त्यांना कळकळीची विनंती आहे. ज्याप्रमाणे दर्शन लाईनला एवढा मोठा खर्च केला परंतु साई भक्तांना त्रास होतोय, तसा तो त्रास कमी करण्यासाठी 2 नंबर शेजारील गेटनी चालू करावं, जेणेकरून साई भक्तांना होणारा त्रास कमी होईल. आणि लवकरात लवकर पेड पासचं काउंटर जर साई उद्यान बिल्डिंगमध्ये आलं तर साई कॉम्प्लेक्स दुकानदारांनाही त्याचा थोडाफार दिलासा मिळेल. त्याचबरोबर आणखी 2-3 मागण्या आहेत दादांकडं साई कॉम्प्लेक्सचे भाडे कमी करण्यासंदर्भात, no hawker no vehicle zone करण्यासंदर्भात. या संदर्भातही दादांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की थोड्या दिवसात मार्गस्थ होईल, परंतु ते लवकरात लवकर झालं पाहिजे ही सर्व दुकानदारांच्या वतीने दादांना विनंती.
आभार माना.
बैठ S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.